खूप दिवसानंतर माझी मम्मी घरी आली होती. तर आज संडे बाजार असतो आमच्या गावातला, तर ती बाजारला पण आली होती. आणि आज बाजारला यायचे म्हणून तिने काल शिवांशसाठी ना लाडू पण बनवले होते, तर तिला ते पण घेऊन यायचे होते, तर ती ते पण घेऊन आली होती. आणि माझ्यासाठी ना तिने डोक्याला लावायचं तेल पण बनवले. माझं डोकं खूप खाजवत होतं, तर त्याच्यासाठी मेथीचे दाणे, कढीपत्ता, नंतर वडाच्या मुळ्या, परत जास्वंदीचे फुलं, पानं, कोरफड आणि कडुलिंबाचे पानं एवढं सगळं मिळून तिने तेल बनवलं होतं. तर ते तेल पण घेऊन आली होती प्युअर कोकोनट वॉटर ऑइलमध्ये, तर ते पण घेऊन आली होती आणि लाडू पण घेऊन आली होती. तर शिवांश आल्या आल्या घेतला हातामध्ये, नंतर त्याला म्हणलं सगळ्यांना वाट, तर त्यांनी तोंडात घालायला लागलेला लगेच मला आणून दिला पहिला, तर मी खाल्ला. तर खूप छान बनले होते. पण शिवला ना म्हणजे त्याला जास्त गोड आवडत नाही, त्याच्यामुळं त्यांनी काही एवढं मन लावून खाल्ले नाही, लगेच मला देऊन टाकला. त्याच्यानंतर त्याला सगळ्याला दे म्हटलं. त्याची दीदी पण आलेली होती, म्हणली मला नको, तो देत होता पण ती काही घेत नव्हती. नंतर मग त्यांनी त्याच्या दाजाला दिला. हा हा आहे माझ्या भावाचा मुलगा, तर तो पण आलेला होता राखीसाठी, राखी बांधायला. तर तो राखी पौर्णिमा दिवशी इथं नव्हता, तर तो आज आला होता, तर खेळत होता. नंतर मी आवरलं, माझं काहीच आवरलेलं नव्हतं, पाऊस सुरू होता, सो मी झोपलेले होते. उठले, आंघोळ वगैरे केली, चहा बनवला सगळ्यांसाठी, लेकरांसाठी, शिवसाठी, मम्मीसाठी. तर चहा वगैरे दिला सगळ्यांना आणि त्याच्यानंतर मी ताट वगैरे तयार केलं आणि त्याला राखी बांधायला आले. आवरलं नव्हतं, राखी होती. नंतर त्याला टोपी दिली घालायला, नंतर त्याला राखी बांधली. भाऊ पण आला होता, पण तो खूप सकाळी आला होता, काहीतरी आठ नऊ वाजताच आलेला होता आणि माझं काहीच आवरलेलं नव्हतं, तर त्याच्यामुळं ते व्हिडिओ फोटो काही काढणं नाही झालं. आणि माणसं पण ऑलरेडी घरी आलेले होते, पाहुणे वगैरे, त्याच्यामुळं ते व्हिडिओ नाही काढला. पण हा आला होता आणि मी फ्री होते, म्हणजे मला काढायचाच होता, तर व्हिडिओ काढला, फोटो वगैरे काढले. तर तुम्हाला तुम्ही रानात त्याला बघितलंच असेल, मी रानात होते तेव्हा बरेच व्हिडिओ हा शूट करायचा. माझे व्हिडिओ चव्हाण साहेब घेतच नाही, तुम्हाला माहिती आहे. इथं आल्यापासून माझे जास्त व्हिडिओ नसतायत. रानात होते तेव्हा हा घ्यायचा, याला सुट्टी असली की. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यात पण हा कंटिन्यू माझे व्हिडिओ घेत होता. ह्याच्यानंतर त्याला राखी बांधली. तोपर्यंत तिकडे त्याला राखी वगैरे बांधूस तिकडं शिवची घाई सुरू होती, त्याला पण राखी बांधायची होती. त्याला ऑलरेडी त्याचं रक्षाबंधन रक्षाबंधन दिवशी त्याच्या दोन बहिणींनी, त्याच्या वहिनीनी, त्याच्या आत्यानी, सगळ्यांनी त्याचा पूर्ण हात गच्च भरला होता. काकीनी सगळ्यांनी त्याला राख्या बांधल्या होत्या, पण त्याला आज पण बांधायची होती. त्या खूप मोठाल्या मोठाल्या होत्या, सो मी सोडून ठेवल्या होत्या, तर त्याला परत बांधायची होती. एकच ठेवली होती छोटी त्याच्या हातामध्ये. तर मी शिवांशला मग मम्मी म्हटली राखी बांधायलीच, त्याच्यापेक्षा मग ओवाळ पण ओवाळायला पण चांगलं आहे. गंध पण लावायचा होता त्याला, सकाळपासून गंध नव्हता लावला, तर त्याला गंध वगैरे लावला, तांदूळ लावले, त्याला आवडतं. तो नंतर टोपीच काढत नव्हता, माहिती आहे का, खूप खूप वेळ टोपीच काढत नव्हता. तर खूप छान पण दिसत होती त्याला टोपी. तो काहीतरी सहा सात महिन्याचा असताना पण या टोपीवरचे फोटो खूप क्यूट क्यूट आहेत. तर हे बघा, त्याला मम त्याने त्याच्याकडे पैसे नव्हते शिवकडे, तर त्याने काय केलं, मम्माने त्याला पैसे दिले आणि त्याने मला टाकले शंभर रुपये. तर बघू शकता, त्याच्यानंतर ते जायचं म्हणायले तर शिव काही जाऊ देत नव्हतं, त्यांना हाताला धरून बसवायचं दोघांना पण, कारण जास्त ओळख आहे यांची, कारण तो खूप दिवस तिकडे राहिलेला आहे. नंतर मम्मीने बनवून आणलेलं तेल मला लावलं डोक्याला, मग तेल वगैरे, कारण चांगलं माखून वगैरे मला एकटीला लावता येत नाही, सो तिने लावलं. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, टाटा बाय.